washim जिल्ह्यातून एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. स्फोटक साहित्याच्या प्रकरणात washim पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल एक लाख सत्याहत्तर हजार रुपयाचे detonator जप्त केले आहेत. तीन महिन्यांपूर्वी चोरी गेलेला हा स्फोटक साठा शेतशिवारात लपवून ठेवण्यात आल्याची माहिती पुढे आली असून या प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली आहे.
गुप्त माहितीच्या आधारे washim येथील स्थानिक गुन्हे शाखेने मोठी आणि धाडसी कारवाई केली आहे. washim तालुक्यातील सावरगाव जिरे शेत शिवारात छापा टाकत पोलिसांनी स्फोटक साहित्याचा मोठा साठा हस्तगत केलाय. तीन महिन्यांपूर्वी चोरी केलेले विहीर फोडण्यासाठी वापरले जाणारे सुमारे एक लाख सत्याहत्तर हजार रुपयांचे detonator शेतातील सोयाबीन कुटाराच्या गंजीमध्ये लपवून ठेवण्यात आले होते. या ठिकाणी ठेवलेल्या सात नायलॉनच्या गोण्यांमधून मोठ्या प्रमाणात detonator पोलिसांनी जप्त केले आहेत. ही कार्यवाही स्थानिक गुन्हे शाखेने अत्यंत गोपनीयतेने पार पाडली. या प्रकरणात चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून स्फोटक साहित्य कुठून आणले, कुठे वापरण्याचा कट होता याचा तपास सध्या सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास washim ग्रामीण पोलीस करीत असून स्फोटकांच्या गैरवापरांचा धोका टळल्याने मोठा अनर्थ टळल्याचे बोलले जात आहे.
washimमध्ये स्फोटक साहित्य सापडल्याची ही घटना अतिशय गंभीर मानली जात असून पोलीस तपासातून आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे.